शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे ही झिंग चढू दे.
धनश्री ऑर्गॅनिकचे संचालक, उत्कर्ष अग्रोमार्टचे सर्वेसर्वा, निवृत्त तालुका कृषी अधिकारी माननीय श्री संभाजी शिवाजी सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धनश्री ॲग्रो केमिकल्स. महायुतीचा उमेदवार सुहास बाबरच असणार. माझा वारसा भाऊंच्या विचारांचा आणि कर्तृत्वाचा. विनिंग मेरिटवर महाविकास आघाडीची सुद्धा उमेदवारी देण्याची इच्छा असू शकते.
असेल तर एकजुटीनंच महायुती समोर चालली असं दिसतंय का चित्र आता सध्याचं जे आहे? अजित पवार गट असेल, भाजप असेल आणि आपला शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, तर कुठं एकजुटीचा अभाव असा महायुतीत दिसतोय का?
एकजुटीचा अभाव असणारच, कारण सगळ्यांना राजकीय इच्छा असणं काही गैर नाही. लोकशाही आहे. प्रत्येकाला असं वाटू शकते की मी उभा राहिलो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे. याबद्दल काय माझ्या मनामध्ये गैर वाटण्यासाठी काय नाही. पण मला जी खात्री आहे ती खात्री अशी आहे की महायुतीचा उमेदवार हा सुहास बाबरच असणार आहे. त्यामुळं ज्यांना लढायचं असेल त्यांना एकतर वेगळ्या पक्षात जावं लागेल किंवा माझ्या विरोधात अपक्ष लढावं लागेल.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आज दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांचे पुत्र सुहास बाबर यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी त्यांनी आमदार बाबर यांच्या पश्चात महायुती सरकारकडून पायाभूत सुविधांसाठी मिळालेल्या निधीसंदर्भात माहिती दिली. यावेळी पत्रकारांनी उपस्थित केलेल्या राजकीय प्रश्नांवरती प्रतिक्रिया दिल्या. पहा सुहास बाबर काय म्हणत आहेत.
म्हणजे महायुतीतलाच नाही, महाविकास आघाडीतला पण.
आता प्रत्येक पक्ष दावा सांगणार. काय झालं, भाऊ असते तर कदाचित यांचं कोणाचं धाडसच झालं नसतं. भाऊ नसल्यामुळे काही लोकांना असं वाटत असेल. पक्ष दावा सांगतोय तरी सुद्धा मला असं वाटतं की महाविकास आघाडी एकसंघपणे लढेल, महायुती सुद्धा एकसंघपणे लढेल. उमेदवार ह्या दोन्ही पक्षांचे एक एकच असणार आहेत. मला काय असं तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार कोणी होईल, आज तरी शंका, कारण तेवढं धाडस कोणात आहे असं मला वाटत नाही. महायुतीचा उमेदवार मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं मला पूर्ण खात्री आहे. मला जे सिग्नल्स आहेत, शेवटी राजकारणामध्ये रीड बिटवीन the lines करायचं असतं. येणारा निधी हा कुणाकडे आहे, कुणाच्या पत्रावरती आहे, त्यामुळे उमेदवारी कुणाकडे जाणार आहे जर थोडं संकेत निश्चितपणे त्या ठिकाणी मिळत असतात. आणि अनेक लोकांनी सांगितले वेगवेगळ्या पक्षांचं की जो उमेदवारीचा निर्णय होणार आहे त्याचा निकष काय असेल तर विनिंग मेरिट. हे विनिंग मेरिट काय मी पक्षाला सांगायला कारण नाही. विनिंग मेरिट हे पक्ष सर्वे करून करत असतं आणि मला असं वाटतं की ते सगळे सर्वे महाराष्ट्रातल्या सहाच्या सहा पक्षांच्याकडे आहेत.
आणि त्या सर्वेचा रिपोर्ट महायुतीचा उमेदवार म्हणून काल सुद्धा जी शिंदे गटाची मिटिंग झाली त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या 10 मध्ये खानापूरची उमेदवारी त्यांनी सांगितली. A+ मध्ये त्यांनी उमेदवारी पकडली. महाविकास आघाडी सुद्धा अशी इच्छा असू शकते की आमच्यातून सुद्धा सुहास बाबांनाच लढलं पाहिजे, असू शकते ना, कारण जर विनिंग मेरिटचा कॅन्डिडेट असेल तर सगळे प्रयत्न करत असतील. त्यामुळं निश्चितपणे मला असं वाटतं की उमेदवारी ही माझ्याकडे येईल आणि भाऊंच्या नंतर मी वारसा निश्चित सांगणार, पण तो नुसता विचारांचा नाही तर ते कर्तृत्वाचा वारसा सांगणार आहे मी. कारण भाऊंच्या नंतर मी 1000 कोटीच्या वरचा फंड जरी भले भाऊंच्या नावावरती मिळत असल्या, पण ते सगळं तयार करणं, त्या लोकांच्या पर्यंत पोहोचणं, प्रस्ताव तयार करून शासकीय दरबारात पाठपुरावा करणं, ह्या सगळ्या गोष्टी भाऊंच्या शिकवणीप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न केलाय, ज्याचं यश त्या 1000 कोटीच्या वर आपण ह्या 5 महिन्यामध्ये निधी आणू शकतो. त्यामुळे फक्त विचाराचा असा नाही, मी 100% भाऊंच्या कर्तृत्वाचा वारसा सांगणार आहे.